कराड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, 9.5 लाखांच्या 40 हरवलेल्या मोबाईलचा शोध, नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर. कराड शहरात पोलिसांनी पुन्हा एकदा नागरिकांना दिलासा दिलाय. कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतून हरवलेले तब्बल 9,95,000 किमतीचे 40 स्मार्टफोन पोलिसांनी शोधून काढलेत. शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने ही मोहीम राबवली होती. नागरिकांना त्यांचे मोबाईल परत मिळाल्याने आता समाधान व्यक्त होतंय.
कराड शहर पोलिसांच्या हद्दीमध्ये चालू वर्षामध्ये जे काही मोबाईल गहाळ झाले होते, अशा बऱ्याच तक्रारी कराड शहर पोलीस स्टेशनला दाखल होत्या. त्यामध्ये आमच्या DB पथकाचे जे API आहेत त्यांनी आणि त्यांच्या टीमनी 40 मोबाईल जप्त केलेले आहेत आणि ते जप्त केलेले मोबाईल आम्ही ज्यांचे ज्यांचे ते मोबाईल आहेत त्यांना आज 40 लोकांना ते मोबाईल दिलेले आहेत. तर माझं नागरिकांना आव्हान असेल की ज्यांचा कोणाचा मोबाईल गहाळ होतो किंवा चोरीला जातो त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. तुमचे मोबाईल गव्हर्नमेंटनी खूप छान ॲप काढलेलं आहे, त्याच्यामुळे ते पटकन मिळून जातात आणि त्यातले जे काही कोणी मोबाईल घेणारे असतात त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करत असतो आणि सर्वसामान्य लोकांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी कराड शहर पोलीस कायमच सगळ्यांच्या कराडकरांच्या सहवासात असणार आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त रिटर्न ऑफ प्रॉपर्टी कसा करता येईल याच्या संदर्भात प्रयत्न करत आहोत.